होतं. आणि या शिस्तबद्ध सैन्याने फक्त 12,000 सैन्याने 1 लाख सैन्याचा इब्राहिम लोधीचा पराभव केला. हा इतिहास आहे. तसंच भीमा कोरेगावचा इतिहास जर आपल्याला ज्ञात असेल की फक्त 500 आपल्या लोकांनी 28,000 पेशव्यांचा पराभव केला, हा इतिहास आहे आपला. मग आपण आज आपण जर गलित गात्र जर होणार असू तर मग आपल्याला आपलाच वैरी, आपल्यातलेच वैरी जे तयार झालेत, आपल्या त्याच्या विरुद्ध एल्गार करायला पाहिजे. आपल्यामध्ये फार मोठा एक वैरांचा वर्ग तयार झाला आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत घेत तो आपल्यालाच मारण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये आपण या संविधानाच्या रक्षणासाठी आणि आपण देशभक्त आहोत. डॉक्टर बाबासाहेब बोलतायत की मी प्रथम भारतीय आहे. डॉक्टर बाबासाहेब काय बोलतायत? मी प्रथम भारतीय आहे. आणि जे आजचे जे सत्ताधारी आहेत, जे दिल्लीमध्ये बसलेत, अरे त्यांनी तर कधीही एखाद्या वर्षी तरी त्यांनी तिरंगा त्यांच्या ऑफिसवर फडकवला तर नाही. 52-53 वर्ष झाली, 55 वर्ष झाली, 60 वर्षात त्यांनी या देशात त्यांच्या RSSवाल्यांनी त्यांच्या इथं झेंडा, तिरंगा झेंडा फडकवला नाही. अहो, एक आता बोलता बोलता सहज आठवलं मला, ते काय संदेश देतात बघा. संदेश आहे आपल्याला की भारत देशाचा प्रधानमंत्री एका कार्यक्रमाला जातो, तिथं भाषण करतो आणि तिरंगा घेतो आणि तिरंग्याने तोंड पुसतो. अरे, ज्या देशाच्या सीमेवर त्या तिरंग्यासाठी आमचे जवान शहीद होतात आणि हा भारत देशाचा प्रधानमंत्री तिरंग्याने तोंड पुसतो. संदेश काय देतोय? हम तिरंगे को मानता नहीं, हम बाबा साहब के तिरंगे को मानता नहीं, हम भारत देश को भी मानता नहीं. हा जर संदेश ते त्याच्यातून देत असतील तर आपल्याला फार सावध व्हायला पाहिजे. आणि आपण जर सावध जर नसू तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. आज जर आपण लढलो तर पुढच्या पिढीला कळेल. जसं जंगलामध्ये आग लागली, त्या आग लागल्यावर एक चिमणी, तिला वाटतं मी पाणी टाकलं पाहिजे. ती चिमणी चोचीत पाणी घेते आणि त्या जंगलाच्या आगीमध्ये ते पाणी चोचीतून टाकते. त्या चिमणीला कोणतरी विचारतं, अरे तुझ्या चोचीने काय होणार आहे? ती बोलती, उद्याच्या काळामध्ये आग लागल्यावर मी स्वस्थ बसले नाही, मी आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसंच येणाऱ्या काळामध्ये जर आपण जर स्वस्थ बसलो तर मात्र ह्या देशाचं जास्तीत जास्त नुकसान होण्याचा संभव नाकारता येत नाही. त्यांना मनुस्मृती आणायची. बाबासाहेब आणि गोळवलकर, RSS आणि समता सैनिक दल हे दोन विचार, वेगवेगळे विचार आहेत, दोन पटरीचे विचार आहेत.
गोळवलकर काय, त्यांना वाटतं का इथं महिलांनी शाळेत जायला नाही पाहिजे, महिलांनी चूल आणि मूल एवढंच केलं पाहिजे, ही त्यांची नीती आहे. आणि बाबासाहेब काय बोलतात, महिला शिकल्या पाहिजेत, मोठ्या हुद्द्यावर गेल्या पाहिजेत, वैज्ञानिक झाल्या पाहिजेत. याच्या विरुद्ध त्यांचं काम चाललेलं असतं. मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आज जे तुमच्या समोर बोललोय ते आपण जर मनावर जर घेतलं, या बदलापूरमध्ये आपण परिवर्तन करू शकतो. जर तुम्ही पैशाच्या आमिषाला जर बळी पडले नाहीत तर कदाचित आपले 7-8 नगरसेवक स्वबळावर निवडून येतील. आणि येणारे आपल्याजवळ कोण असतील ना, आपल्यातलेच काही गद्दार लोक, की ते आपल्याला खोटं नाटक सांगून आपल्याला काहीतरी खोटं बोलत असतात. परंतु बीजेपी आणि त्याच्या सोबत असणाऱ्या पक्षांना आपण जर मतदान केलं नाही, आपलं जर मतदान एकट्ठा झालं, पडला माणूस आपला, पण त्याला 100 मतं मिळाली, एक लक्षात येतं त्याच्या पाठीमागे 100 माणसं आहेत, त्याच्या मागं ताकद आहे. आणि म्हणून आपल्याला त्या माणसाच्या पाठीमागं, उमेदवाराच्या पाठीमागं आपल्याला ताकद उभी करायची आहे. मी इथं पुन्हा थांबतो. बाबासाहेबांमुळं आपण आज इथे जमलेलो आहोत. आज कवी देश कोणाचा होता माहीत नाही. आपण आज हा कार्यक्रम केलाय ना, काही लोकांनी 100 रुपये वर्गणी दिली, काहींनी 200 दिलेली आहे, कोणी 500 दिलेली आहेत. आम्ही कोणाकडे भीक मागायला गेलो नाही आणि इथं भिकाऱ्यांची अवलाद खूप फिरत असते. वाईट वाटेल कोणा बोलल्याचं, परंतु येणाऱ्या कार्यकाळात आपल्याला खूप सावध राहायचंय. अहो, आज ह्या बदलापूर शहरामध्ये 7 ठिकाणं अशी आहेत, 7 ते 8 ठिकाणं की आपल्याला कोणाच्याही मदतीची गरज नाही, तर आपण आपल्या मतावर सुद्धा निवडून जाऊ शकतो, हे आपल्याला दाखवून देता येऊ शकतं. जर कदाचित जर तसं घडलं तर कदाचित या बदलापूरमधून एक नवीन इतिहास आपण तयार करू शकतो, लक्षात घ्या. आपल्याला जाणीव पाहिजे. आपण 400 मतात माणसं निवडून जातात. अरे एका मतदारसंघात पाहिलं तर आमची 700-800 लोक आहेत, मग 700-800 लोकांमध्ये आमचा एक नगरसेवक जाऊ शकत नाही. शक्य आहे सर्व. मी वेळेच्या अभावी मी खूप जास्त बोललो, परंतु जे जळतं त्यालाच कळतं. आज आम्हाला वाटतंय की काहीतरी चांगलं घडलं पाहिजे आणि ते घडवण्यासाठी आमचा आटोकाट प्रयत्न आहे. कारण आता आपण मागाशी पाहिलं, काही मुलं आली, फोटो काढले, निघून गेले.
ही आंबेडकरी चळवळ नाही. आंबेडकरी चळवळ आंबेडकरी समाजाच्या हितासाठी लढणारी चळवळ आहे आणि ती लढत राहील. बाबासाहेबाच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही, बाबासाहेब आमचे हिमालय होते. अरे आम्ही कणभर तरी असू की नाही, आम्ही कणभर आहोत बाबासाहेबांच्या, पण लढलं पाहिजे. जो लढतो तो जिंकतो, लढणारच नाही तो जिंकणारच नाही. साध्या गोष्टी आहे. लढूया आपण आणि जिंकूया. आणि पुन्हा एकदा धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या आपल्याला शुभेच्छा देताना एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देतो की भारतावर जेव्हा आक्रमण झालं ना, तेव्हा दिल्लीचा शासक होता इब्राहिम लोधी. इब्राहिम लोधी होता, त्याचं लाखाचं सैन्य होतं इब्राहिम लोधीचं. आणि बाबर बाहेरून, अरे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो मतदानाचा अधिकार दिला तो मत विकण्यासाठी नाही, तो तुम्ही तुमचा प्रतिनिधी जो चांगला असेल त्याला निवडून देण्यासाठी तो अधिकार दिला आणि ते आपण मतं विकतो. अरे बाबासाहेबांनी जर स्वतःलाच विकलं असतं तर नवाबाचा खजिना त्यांच्यासाठी रिकामा होता. नवाबाने सांगितलं होतं, बाबासाहेब आप हमारे साथ में आ जाइए और पूरा हमारा खजाना लेके जाइए. आणि इथं आपण 150 1,500मध्ये लाडक्या बहिणींनी 1,500-1,500 रुपये घेतले आणि मतदान त्यांना केलं. आणि आज ती लोक घटना बदलण्याचं काम करतायत आणि आपण त्यांना ताकद देतोय. सावध राहिलं पाहिजे आपण, कारण आज सद्यस्थिती एवढी बिकट आहे, तुमच्या लक्षात येत नाही. परंतु आंदोलन करणाऱ्या माणसांना कधी पण जेलमध्ये टाकू शकतात. तुम्ही तुमच्या जेव्हा एखाद्या प्रश्नासाठी आंदोलन कराल तेव्हा तुम्हाला जेलमध्ये टाकू शकतात, जे ब्रिटिशांनी पण केलं नव्हतं तेवढी आज दहशत आहे. हे फक्त कळतंय कोणाला? जो माणसामध्ये माणसं वावरतात, जे कार्यकर्त्यांना जे एक दुसऱ्याला बोलत असतात त्यांना कळत असतं हे की काहीतरी भयानक षडयंत्र चाललंय. आज आपण जर पाहिलं की या देशामध्ये देशभक्त असणाऱ्या माणसाला तुरुंगात टांगलं जातं आणि जी लोक ज्यांनी आजपर्यंत देशाची गद्दारी केली ते आज सत्तेवर आहेत. फार वाईट चाललंय. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या जनगणनेमध्ये आपल्याला आरक्षण मिळेल ना तर नाही मिळेल. मी एक कार्यक्रम घेतला होता विटीला, विटीला एक कार्यक्रम घेतला होता की बौद्धांनी आरक्षण सोडावे का, आणि तेव्हा फार मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाचे मोर्चे चालू होते 2014 मध्ये.
आरक्षण आज सगळे लोक जागृत झाले आणि आपल्याला बाबासाहेबांनी कसली तोशीच लावू न देता आपल्याला आरक्षण दिलंय. आज लाखा लाखाचे आणि कोट्यावधीचे मोर्चे निघायला लागले ते आरक्षण मागण्यासाठी आणि आपल्याला मिळालंय, त्याच्या रक्षणासाठी आपल्याला रस्त्यावर यावं लागेल. अरे आपल्या हक्कासाठी आपल्याला रस्त्यावर यावं लागेल. आणि जी लोक जातीयवाद्याच्या कच्छपी लागली ते आपलं भलं करणार नाही, ते स्वतःचं हित करतील. आज आम्ही पोटतिडकीने बोलतो इथे. हे का बोलतो आम्ही? का आम्हाला माहिती आहे पुढे काहीतरी भयानक घडतंय. उद्या जर समजा या भारत देशाचं संविधान जर बदललं गेलं, आपण कुठे असू सांगता येत नाही. RSSची फार मोठी लॉबी त्यासाठी काम करते, संविधान बदलण्यासाठी यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि आमच्यातली काही लोक बोलतात, हे ते काय बदलणार आहेत? अरे बाबांनो, त्यांनी संपूर्ण देश आता पादाक्रांत केलेला आहे, देश जिंकलेला आहे. अरे या देशामध्ये सगळी लोक आरक्षणासाठी मोर्चे काढतायत आणि इथे ब्राह्मणांनी कधीच मोर्चे काढले नाहीत, परंतु त्यांना 10% आरक्षण दिलं. कोणाला माहित आहे की नाही माहित नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की ब्राह्मणांसाठी स्वतंत्र परशुराम महामंडळ तयार झालं आणि त्या परशुराम महामंडळाला 3-3 IAS अधिकारी दिलेले आहेत आणि त्यांना मंत्रिपदाचा दर्जा दिला जातोय. शोकांतिका आहे देशाची की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे काही करण्याचा प्रयत्न केला त्याच्या विपरीत या देशामध्ये घडतंय. आपण UPSCच्या परीक्षा देतो. UPSCच्या परीक्षा देत असताना आपण 3-3 महिने, 4-4 महिने, वर्ष वर्षभर अभ्यास करतो. या देशाच्या सत्ताधाऱ्यांनी काय केलंय की त्यांच्या मर्जीतली माणसं घेतली आणि IAS म्हणून एक नंबरचे अधिकारी बिना अभ्यास करता त्यांना सिलेक्ट केलं जातंय. हे भारतीय संविधानाच्या विरुद्ध आहे. आपण भारतीय संविधानाच्या विरोधात आता काय काय घडतंय हे जर आपण डोळसपणे जर पाहिलं तर अनेक गोष्टी आपल्याला जाणवतील की कुठेतरी काहीतरी आपलंही चुकतंय. आपण जागरूक राहिलं पाहिजे. आज परशुराम महामंडळ, ब्राह्मणांनी कधी आंदोलन केलं तर पाहिलंय का तुम्ही? परंतु त्यांना आरक्षण मिळालं, त्यांना परशुराम महामंडळ मिळालंय. आणि साहेब, वर्गीकरण हे गुलाम लोक आपल्या विरोधात लढतायत, ब्राह्मण आपल्यासोबत लढत नाही. आज आम्ही छाती ठोकपणे सांगतो की ब्राह्मणाच्या जास्त आमची लोक हुशार आहेत आणि आमचे IAS झालेले आहेत, कलेक्टर, मामलेदार सगळे झालेले आहेत. आणि एवढंच नव्हे तर वैज्ञानिक सुद्धा आमची लोक झालेले आहेत. आमची लोक खूप पुढे गेलेली आहेत, सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे गेलेले आहेत.
आम्हाला संधी मिळाली तर आम्ही खूप पुढे जातो. या देशाचं दुर्दैव आहे, लढायला लोक नसतात. पण क्रिकेटचा सामना बघायला मात्र लाखोची गर्दी होते. एक वांगचूक लडाखमध्ये एक देशभक्त, चायनाने जमीन घेतली आणि म्हणून तो संघर्ष करत होता, त्याला अटक केली, अटक केली त्याला. आणि साधा एक मोर्चा इथं निघत नाही. मी स्वतः आझाद मैदानामध्ये.